सुदामाशी बोलत असताना कृष्ण त्याच्या पायांना मालिश करू लागला. सुदामाला ते कळले नाही. सुदामा झोपी गेला होता. पण स्वतःच्या विचारात गढून गेलेला कृष्ण त्याच्या पायांना मालिश करत राहिला आणि त्याच्या बालपणीबद्दल बोलत राहिला. तेव्हा रुक्मिणीने त्याला त्याच्या खांद्यावर हात ठेवला. कृष्णाने आश्चर्याने प्रथम तिच्याकडे आणि नंतर सुदामाकडे पाहिले. तिचा हेतू समजून तो उठला आणि त्याच्या खोलीत गेला. कृष्णाची तल्लीन अवस्था पाहून रुक्मिणीने विचारलं, स्वामी, आजचे तुमचे वर्तन खूप विचित्र वाटते. तुम्ही जे या जगातील सर्वात महान सम्राटांच्या द्वारकेत आगमनाने किंचितही प्रभावित झालेले नाही, तुमच्या मित्राच्या आगमनाच्या बातमीने इतके भारावून गेलात की तुम्ही तुमचे जेवण सोडून त्याचे स्वागत करण्यासाठी अनवाणी धावलात. तुम्ही जे कधीही कोणत्याही दुःखाने, कष्टाने किंवा आव्हानाने भारावून गेला नाही आणि गोकुळ सोडताना आई यशोदेचे अश्रू पाहून रडला नाही. तुम्ही तुमच्या मित्राचे जीर्ण, जखमांनी भरलेले पाय पाहून इतके प्रभावित झालात की तुम्ही ते स्वतःच्या तुमच्या स्वतःच्या अश्रूंनी धुतले. तुम्ही राजनैतिकता, राजकारण आणि ज्ञानाचे शिखर, तुमच्या मित्राला पाहण्यात इतके तल्लीन झाला होता की दुसरा विचार न करता तुम्ही त्याला संपूर्ण विश्वाची संपत्ती आणि समृद्धी देणार होता. कृष्ण त्याच उत्साहित अवस्थेत म्हणाला, तो माझा बालपणीचा मित्र आहे. पण लहानपणी त्याने गुरुमातांनी सांगितलेले हरभरा गुपचूप खाल्ले होते. आता अशा मित्राबद्दल इतकी भावनिकता का? सत्यभामानेही तिची उत्सुकता व्यक्त केली. कृष्ण हसला. सत्यभामा, सुदामाने असे काही केले आहे की संपूर्ण विश्व त्याचे आभार मानावे. त्याने ते हरभरा खाल्ले कारण तो भुकेला होता म्हणून नाही, तर तो त्याच्या मित्राला, कृष्णाला गरिबी पाहू देऊ इच्छित नव्हता म्हणून. त्याला माहीत होते की चोरांनी ते हरभरा आश्रमात सोडले होते आणि त्याला हे देखील माहीत होते की त्या चोरांनी ते हरभरा एका ब्राह्मण महिलेच्या घरातून चोरले होते. त्याला हे देखील माहीत होते की ब्राह्मण महिलेने शाप दिला होता की जो कोणी आयुष्य जो कोणी हरभरा खाईल तो आयुष्यभर गरीब राहील. सुदामाने ते हरभरा दाणे माझ्याकडून गुप्तपणे खाल्ले जेणेकरून मी आनंदी राहू शकेन. तो मला देवाचा एक भाग मानत होता म्हणून त्याने ते हरभरा दाणे खाल्ले, कारण त्याला वाटले की जर देव स्वतः गरीब झाला तर संपूर्ण विश्व गरीब होईल. सुदामाने संपूर्ण विश्वाच्या कल्याणासाठी स्वतः गरिबी स्वीकारली. एवढा मोठा त्याग! रुक्मिणी उत्स्फूर्तपणे म्हणाली. माझा मित्र ब्राह्मण आहे. रुक्मिणी आणि ब्राह्मण ब्राह्मण ज्ञानी आणि निस्वार्थ आहेत. त्यांच्यात लोककल्याणाची खोलवर भावना असते. काही अपवाद वगळता ब्राह्मण असेच असतात. आता मला सांग, जर माझे अशा मित्रावर प्रेम नसेल तर काय होईल? गोकुळ सोडताना मी रडलो नाही, कारण जर माझ्या मनात प्रेम असते तर माझी आई मरण पावली असती. पण माझ्या मित्राचे असे पाय पाहून, त्यांच्यावर असे जखमा पाहून रुक्मिणी, माझे हृदय दुःखाने भरून आले. त्याच्या पायावर असे जखमा आणि आयुष्यात त्याची स्थिती केवळ त्याच्या मित्राचे भले व्हावे म्हणून होती. तुम्हाला माहिती आहे रुक्मिणी, त्याच्या कुटुंबाशिवाय कोणीही या कृष्णाला इतके चांगले नाही. लोक मी त्याच्यासाठी चांगले करावे अशी अपेक्षा करतात. सुदामासारखे मित्रच त्यांच्या मित्राच्या आनंदासाठी स्वेच्छेने गरिबी आणि कष्ट स्वीकारतात. असे मित्र दुर्मिळ असतात. आणि कोण जाणे कोणत्या गुणांचे परिणाम आहेत. आता जरी तुम्ही अशा मित्राला तिन्ही लोकांची सर्व संपत्ती दिली तरी ती कमीच असेल, कृष्ण भावनेने दबलेल्या स्वरात म्हणाला. खोलीत सर्व राण्यांचे डोळे अश्रूंनी भरले होते, तर बाहेर उभे असताना सुदामाच्या डोळ्यातून गंगा आणि यमुना वाहत होती. आवडली असेल तर कमेंट करा, सबस्क्राईब करा.